कलम तीनशे सत्तर हटवणं, राम मंदिर उभारणं हे बाळासाहेबांचं आणि करोडो हिंदूंचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मागील दहा वर्षातील काम हा देशाच्या प्रगतीचा सुवर्णकाळ आहे, अशी प्रशंसा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. बुलढाण्यातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारसभेमध्ये ते बोलत होते. बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार शिवसैनिक आहेत. बाळासाहेब आमच्या सगळ्या कट्टर शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख होते. वारसा सांगणाऱ्यांनी आधी आरशात बघावं, यांची बेईमानी आणि कोलांट्या उड्या पाहून आरशालाही लाज वाटेल, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. एकोणीसशे एकोणनव्वद साली याच बुलढाण्यात बाळासाहेबांची झंझावाती सभा झाली होती. काँग्रेसला उखडून फेकून द्या असं बाळासाहेब म्हणाले होते. तेव्हापासून या बुलढाण्यातील जनतेनं इथं भगवा अभिमानानं आणि डौलानं फडकत ठेवलाय. त्यामुळे बाळासाहेबांचा अपमान करणाऱ्यांना या निवडणुकीत इथली जनता धडा शिकवेल, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केलाय. आदित्य ठाकरेंनी माझा नीच म्हणून उल्लेख केला. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे त्यांना सहन झालं नाही. त्यांनी माझा नाही तर गोरगरीब शेतकरी, माता भगिनी आणि माझ्या समाजाचा अपमान केलाय, याचं उत्तर आम्ही मतपेटीतून देऊ, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.